शेतकरी मित्रांनो नमस्कार. AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतीचा आपला खरीप हंगाम आता जवळच आलेला आहे आणि मराठवाडा विदर्भामध्ये या खरीप हंगामामध्ये सोयाबीन हे एक मुख्य पीक घेतले जाते. मित्रांनो, सोयाबीन पिकाची निवड करत असताना त्यासाठी चांगले वाण कोणते आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याचा हवामान पाहता काही शेतकऱ्यांचं तर असं म्हणणं आहे की सध्या पाऊस पडतोय पण पुढे पाऊस पडेल का नाही याची काही शाश्वती नाही. पण हवामान विभागाने तर यावर्षी चांगला पाऊस सांगितलेला आहे. तर मित्रांनो, या परिस्थितीचा विचार करताना आपल्याला कमी कालावधीत येणाऱ्या सोयाबीन वाणांची निवड करणं महत्त्वाचं आहे. कमी कालावधीत पण चांगले उत्पन्न देणारे जे सोयाबीन वाण आहेत ते कोणते आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, या यादीमध्ये शेतकऱ्यांनी सर्वात पहिल्यांदा MAUS 725 या वाणाची निवड करावी. परभणी कृषी विद्यापीठानं हे विकसित केलेले वाण आहे. 93 ते 98 दिवसामध्ये परिपक्व होते. 25% या सोयाबीनला आपल्या 4 दाण्याच्या शेंगा लागतात. त्याचबरोबर याचं उत्पन्न देखील चांगलं आहे. साधारणतः एक 25 ते 31 क्विंटल प्रति हेक्टर मिळतं. आता हे उत्पन्न विद्यापीठानं सांगितलेलं आहे, पण यापेक्षा अधिक उत्पन्न शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. मित्रांनो, हे 725 वाण गेल्या वर्षी आमच्या शेतामध्ये होतं, तर या वाणाला आम्हाला देखील उत्पन्न चांगलं मिळालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यावर किडीचा जो आपला प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव कमी होतो, त्यामुळे शेतकरी या वाणाचा जरूर विचार करू शकतात. मित्रांनो, त्यानंतर PDKV Amba हे एक चांगलं वाण आहे. अकोला कृषी विद्यापीठानं हे वाण तयार केलेलं आहे आणि हे देखील कमी कालावधीमध्ये येणारं वाण आहे. एक साधारणतः 94 ते 96 दिवसामध्ये हे वाण येतं व एक 28 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आपल्याला या वाणाची उत्पादन क्षमता दिसून येते. त्यानंतर मित्रांनो, या 725 वाणाबरोबरच परभणी कृषी विद्यापीठानं MAUS 730 म्हणून एक वाण प्रसारित केलं होतं. तर हे 730 वाण देखील चांगलं आहे. 95 ते 100 दिवसामध्ये हे 730 वाण येतं. याचं उत्पादन देखील चांगलं आहे. रोगप्रतिकारक हे वाण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फुले दुर्वा अर्थात KDS 992 हे एक शेतकऱ्यांच्या चांगल्या पसंतीस उतरलेलं एक वाण आहे. या फुले दुर्वा या वाणाला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. उत्पन्न देखील या फुले दुर्वाचं चांगलं मिळालेलं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर या आपल्या यादीमध्ये शेवटचं वाण म्हणजे MAUS 612. मित्रांनो, MAUS 612 हे गेल्या वर्षीच्या खरीपमध्ये शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय असं वाण ठरलेलं होतं. गेल्या वर्षी काय झालं की सतत आपलं रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे सोयाबीनची फक्त जी आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो ते फक्त सोयाबीन वाढलं, पण त्या तुलनेत बाकी सोयाबीनला जास्त शेंगा लागल्या नाहीत. पण अशा परिस्थितीत देखील या 612 वाणाचा रिझल्ट हा एकदम चांगला दिसून आलेला आहे. यानं शेतकऱ्यांना निराश नाही केलं. तर त्यामुळे या येणाऱ्या 2025च्या खरीप सीझनसाठी शेतकरी 612 या वाणाचा देखील विचार करू शकतात.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने येणाऱ्या खरीप हंगामासाठी या पाचपैकी कोणत्याही एका वाणाचा तुम्ही निवड करू शकता. 725चं बियाणं मिळालं तर पहा, 725 वाण चांगला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत देखील ही माहिती पोहोचवा. तर धन्यवाद.